नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंडिया मोटर्समध्ये उपलब्ध असणारा पेट्रोल, डिझेल, सी एन जी गाड्यांचा स्टॉक पाहणार आहे. तर सर्वप्रथम लावलेली आहे टोयोटा इनोव्हा, दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल आहे. व्ही मॉडेलमध्ये गाडी. गाडीची कंडिशन आपण पाहू शकता. चॉईस नंबरमध्ये गाडी. गाडीची किंमत आपण नऊ लाख पंचेचाळीस सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तसेच नेक्स्ट कार आहे Toyota Innova Crysta two point two point four Z model, automatic transmission, दोन हजार वीस एंडिंग. गाडीची किंमत आपण एकवीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जाते. नेक्स्ट कार आहे हुंडाई क्रेटा, दोन हजार एकोणीस एंडिंगचं मॉडेल आहे. आपण पाहू शकता, डिझेल इंजिनमध्ये वन पॉईंट फोर. गाडीची किंमत आपण अकरा लाख पंचवीस सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी इर्टिगा, डिझेल इंजिनमध्ये सगळ्यात जास्त डिमांड असणारी गाडी, दोन हजार एकोणीस, सिंगल ओनर, डिझेल इंजिन. गाडीची किंमत आपण अकरा लाख नव्वद सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिलं जातील. तसेच नेक्स्ट कार राहणार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट, दोन हजार एकवीस, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत सांगतोय सात लाख पस्तीस हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे वोल्क्सवॅगन पोलो, दोन हजार सोळा, हायलाईन, डिझेल इंजन. गाडीची किंमत सांगतो आपण सहा लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki Swift V X I petrol, दोन हजार बावीस, सिंगल ओनर. गाडीची किंमत लावलेली आहे सात लाख पासष्ट हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार मारुती सुझुकी स्विफ्ट, दोन हजार एकवीस, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत सांगतोय सात लाख पस्तीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझेल इंजन, दोन हजार चौदा, सिंगल ओनर. गाडीची किंमत सांगतोय आपण पाच लाख पस्तीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे इटिओस, प्युअर पेट्रोल, दोन हजार अकरा, सिंगल ओनर, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा नॅनो, दोन हजार चौदा, petrol plus C N G. गाडीची किंमत लावली एक लाख पंच्याहत्तर, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Alto, C N G company fitted, दोन हजार सोळा. गाडीची किंमत तीन लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार वोल्क्सवॅगन जेटा, दोन हजार बारा, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन. गाडीची किंमत आपण चार लाख नव्वद सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, दोन हजार अकरा, सेकंड ओनर, डिझेल इंजन. गाडीची किंमत आपण चार लाख पंचवीस सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील.
तसेच नेक्स्ट कार आहे Toyota Fortuner four by two, दोन हजार सतराची, सिंगल ओनर. गाडीची किंमत सव्वीस लाख पन्नास सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी. नेक्स्ट कार आहे Hyundai Grand i ten Nios, दोन हजार एकवीस, C N G company fitted. गाडीची किंमत सहा लाख नव्वद, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तसेच भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे मित्रांनो. नेक्स्ट कार राहणार आहे महिंद्रा अल्ट्रॉस, दोन हजार एकोणीस ending, single owner, automatic transmission, वीस लाख नव्वद हजार रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तसेच नेक्स्ट कार राहणार आहे मारुती सुझुकी ब्रिझा, दोन हजार एकोणीस, व्ही डी I model. गाडीची किंमत आपण आठ लाख साठ हजार रुपये सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Brezza Z D I, दोन हजार अठरा. गाडीची किंमत आठ लाख पंच्याऐंशी सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी सेलेरिओ, दोन हजार सतरा, ॲटोमॅटिक ट्रान्समिशन, पेट्रोल गाडी, झेड एक्स I. गाडीची किंमत सांगतो आपण तीन लाख नव्वद, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. जस्ट आता न्यू अरायवल झालेली सियाज, दोन हजार सतरा, सिंगल ओनर, डिझेल गाडी. गाडीची किंमत आपण सांगतोय सहा लाख पंच्याहत्तर हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी ब्रिझा झेड डी I, दोन हजार सतरा, सिंगल ओनर. गाडीची किंमत आपण आठ लाख पासष्ट सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा टियागो सी एन जी, दोन हजार सोळा एंडिंग. गाडीची किंमत तीन लाख नव्वद सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो, दोन हजार एकोणीस, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोल. गाडीची किंमत सहा लाख नव्वद सांगतोय, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई I twenty elite, दोन हजार अठरा, single owner, Asta top end model. गाडीची किंमत आपण सात लाख पंच्याऐंशी सांगतोय, त्यामध्ये कमी जास्त करून दिलं जातील. Next car Maruti Suzuki Baleno, pure petrol. गाडीचे किलोमीटर झालेले पस्तीस हजार, दोन हजार सोळा. गाडीची किंमत सांगतोय आपण सहा लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिलं जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki Swift Dzire C N G, petrol plus C N G, दोन हजार सोळा. गाडीची किंमत आपण सांगतोय पाच लाख पासष्ट हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिलं जाईल. नेक्स्ट कार आहे हुंडाई क्रेटा, दोन हजार सोळा, one point four diesel engine. गाडीची किंमत आपण सांगतोय आठ लाख पासष्ट हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. मित्रांनो, भरपूर असा स्टॉक इंडिया मोटर्समध्ये आहे, तर एकदा नक्की विजिट करा. आपला ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, घोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे. तर एकदा नक्की भेट करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका.